नमस्कार, माइंड टॉकच्या नवीन भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. रेकी आणि हीलिंग खरंच काम करतं का याविषयी आज आपण बोलणार आहोत. अनेकांचं असं म्हणणं असतं की आम्हाला रेकी करायची आहे पण माझ्या मुलाला विश्वास नाही आहे, माझ्या मिस्टरांना विश्वास नाही या विषयावरती किंवा माझ्या पत्नीला विश्वास नाही आहे या सगळ्या गोष्टीवरती. तर तुम्ही ते त्यांना समजा प्रॉब्लेम आहे तर तुम्ही रेकी करून किंवा आपण रेकी करून त्यांना फरक आणू शकतो का? याचं एक कारण आम्ही सांगतो की नाही, कारण की इथे सगळा जो खेळ आहे तो विश्वासाचा आहे. म्हणजे मुळामध्ये असं होतं की मी एखाद्या व्यक्तीला कितीही मोठ्या डॉक्टरकडे घेऊन गेलो तरी देखील त्या व्यक्तीला त्या डॉक्टरवरती, त्याने दिलेल्या गोळ्यांवरती जर विश्वास नसेल तर त्याला कोणत्याही गोळ्या काम करणार नाहीत. यासाठी रेकी किंवा हीलिंग हे शास्त्र आहे आणि त्याच्यावरती आपण विश्वास ठेवला तर ते काम होणार आहे, शंभर टक्के होणार आहे. पण जर एखाद्या व्यक्तीला बरं नाही आहे किंवा त्याला काही अपघात झालेला आहे तर त्याच्यावरती जेव्हा आपण काम करतो रेकी हिलिंगचं, आणि असे अनेक उदाहरणं देखील आहेत, तर त्याच्यावर त्या गोष्टी काम करतात, कारण की त्यावेळेला त्याचा कुठलाही थॉट नसतो. त्याचं सबकॉन्शियस माइंड, सुपरकॉन्शियस माइंड, त्याच्या शरीराला एकच गोष्ट माहिती असते की मला बाहेर पडायचं आहे, मला बरं व्हायचं आहे. मी नेहमी एक गोष्ट सांगतो की झोपलेल्या माणसाला जागं करता येतं, पण झोपेचं सोंग घेतलेल्या माणसाला जागं करता येत नाही. आज इतके प्रॉब्लेम्स आहेत, प्रत्येकाला प्रॉब्लेम आहे, प्रत्येकजण प्रॉब्लेमसाठी वेगळं वेगळं सोल्युशन शोधतोय. पण काही लोकांना त्या प्रॉब्लेममध्ये मजा वाटते, त्यांना ते विक्टीम कार्ड प्ले करतात की मी किती पीडित आहे, मला किती माझ्यावर अन्याय झालेला, अत्याचार झालेला आहे आणि मी कशा प्रकारे मग याच्यातून बाहेर येऊ शकत नाही आहे, ह्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि त्यामुळे लोक जे आहेत ते अशा प्रकारचे शास्त्र आहेत त्याला नाही म्हणून सांगतात. खरं पाहायला गेलं तर हे एक शास्त्र आहे. डॉक्टर युसुई असतील, अशा व्यक्ती याच्यावरती विश्वास ठेवतात. क्वांटम हिलिंग नावाचं एक शास्त्र किंवा एक हिलिंगचा प्रकार डॉक्टर दीपक चोप्रा यांनी आपल्याला दिला. असे मोठे मोठे लोक याच्यावर अभ्यास करतात, विश्वास ठेवतात, अनेक विज्ञान ह्या गोष्टी मान्य करते, अनेक वैज्ञानिक ह्या गोष्टी मान्य करत आहे. आणि आपण काय करतो तर आपण त्या गोष्टीला धरून बसलेलो आहे की ह्या सगळ्या गोष्टी काही होणार नाहीत, ह्या गोष्टींमध्ये काही सोल्युशन करण्याची ताकद नाही आहे, याला काही अर्थ नाही आहे. असं ज्या वेळेला आपण करतो त्यावेळेला आपण त्या एनर्जीला ब्लॉक करतो आपल्यापर्यंत येण्यासाठी. मागा म्हणजे मिळेल, ठोका म्हणजे उघडेल आणि उघडा म्हणजे दिसेल, हे बायबलमध्ये सांगितलेलं आहे की आपण त्या एनर्जीचं स्वागत केलंच नाही, आपण आपल्या मनाचे दरवाजे उघडलेच नाही, तर ती एनर्जी कशी येणार आहे? एकदा प्रयत्न करून तर बघा, एकदा ती कन्सेप्ट समजून तर घ्या. खरं तर ज्या वेळेला कन्सेप्ट क्लिअर होतात ना त्यावेळेला आपण ती गोष्ट नाकारणं किंवा स्वीकारणं याचा अधिकार आपल्याला प्राप्त होतो. मला वाटतं म्हणून मी बोलणं हे चुकीचं आहे आणि मी अभ्यासपूर्ण बोलणं याला खऱ्या अर्थाने महत्त्व आहे. त्यामुळे हीलिंग रेकी हे प्रकार आहेत. म्हणजे बऱ्याच वेळेला असं होतं की आम्हाला अनेक आई किंवा वडील फोन करता सांगतात की माझ्या मुलाचा विश्वास नाही या गोष्टींवरती, तर तुम्ही त्याला फोटोन रेकी हिलिंग देऊ शकाल का? मी सांगतो नाही. मग कोणीतरी देतं, मग तुम्ही त्यांना सांगा.
कारण की अशा प्रकारे रेकी किंवा हीलिंग देऊन किंवा कोणत्याही प्रकारचं हीलिंग देऊन खरंच फरक नाही पडत. त्या व्यक्तीचा विश्वासच नाही आहे, त्या व्यक्तीचा रिसिव्हिंग मोडच नाही आहे, तर मग आपण कशा प्रकारे त्याची गॅरंटी घेणार आहोत? आणि मला माहिती आहे शंभर टक्के की आपल्या जवळच्या माणसाचं बरं व्हावं, त्याला खूप रिलीफ मिळावं हे प्रत्येकाला वाटतंय. पण हे वाटत असताना त्या माणसाला देखील वाटणं गरजेचं आहे. अनेक जण फोन करतात की मुलं अभ्यास करत नाही आहे किंवा व्यसनं करतायत किंवा वाईट मार्गाला गेलेली आहेत, तर तुम्ही काय करू शकता का? मी म्हणतो की त्यांची तयारी आहे का? ते पण नाही, त्यांना न सांगता करायचं म्हणजे नाही होणार, नाही होणार. तुम्ही अशा अनेक औषधं बघा ॲलोपॅथीमध्ये देखील की एखाद्या माणसाला दारूचं व्यसन असेल तर ते सांगतात की तुम्ही ना याला हे औषध आहे ना तुम्ही जेवणातून द्या वगैरे, असे अनेक औषधं आहेत. तर अशा वेळेला होतं आहे की त्यांना ना नाही फरक पडत, कारण की त्यांच्या बॉडीने ते एक्सेप्ट केलंच नाही, कारण की त्यांना माहितीच नाही आहे. त्यांना फार फार तर उलट्या होतील किंवा फार फार त्यांना त्रास होईल, पण त्यांना काहीही फरक पडत नाही, कारण त्यांनी झोपेचं सोंग घेतलेलं आहे. ज्या व्यक्तीला बाहेर यायचं आहे, प्रॉब्लेममधला सोल्युशन हवा आहे आणि त्यांना ह्या गोष्टीवरती विश्वास आहे, त्यांच्यासाठी हीलिंग शंभर टक्के. नुसतं हीलिंग किंवा रेकी नाही, जगातला कुठलाही उपाय शंभर टक्के काम करतो आणि करणारच, कारण की त्यांनी ती गोष्ट विश्वासाने स्वीकारलेली आहे. सगळी दुनिया विश्वासावर चाललेली आहे. मी जेवण जेवतोय, मी असा विचार केला की ह्या जेवणामध्ये काय अर्थ नाही आहे, या जेवणाने काय फरक पडणार आहे का, तर ते जेवण माझ्या अंगी लागणार नाही आहे. पण मी तेच साधं जेवण जेव्हा नमस्कार करतो, मी वदनी कवळ घेता म्हणतो किंवा मी प्रार्थना करतो, तेव्हा ती साधी चटणी भाकरी देखील माझ्या अंगी लागणार आहे, कारण की मला त्या जेवणावर आणि त्याच्या एनर्जीवरती विश्वास आहे. यासाठी तुम्ही जेव्हा रेकी कराल, हीलर बनाल, त्यावेळेला अशा लोकांसाठी तुमची एनर्जी खर्च करू नका की ज्यांना विश्वास नाही आहे. अशा लोकांसाठी एनर्जी खर्च करू नका की जे तुमच्या ह्या शास्त्राची टिंगलटवाळी करतायत, ते तुम्हाला नाकारतायत, कारण की आपली एनर्जी मॅटर करते, कारण की हीलरची एनर्जी ही फार मोठी महत्त्वाची असते. दहा लोकं अशी आहेत की ज्यांना गरज आहे आणि एक माणूस असा आहे की जो स्वतःच्या गोष्टीवरती ठाम आहे आणि त्याला गोष्टीची काही गरज नाही आहे. तुम्ही त्या एक माणसाचा विचार करू नका, त्या दहा लोकांचा विचार करा की ज्यांना खरंच काहीतरी इच्छा आहे करण्याची किंवा इच्छा आहे जगण्याची किंवा इच्छा आहे काहीतरी स्वतःच्या जीवनामध्ये बदल घडवण्याची, याच्यासाठी हीलिंग काम करतं. अन्यथा कन्सेप्ट क्लिअर आहे, एखाद्या व्यक्तीचा रिसिव्हिंग किंवा रिसेप्टर मोड जर ओपन नसेल तर त्या व्यक्तीला तुम्ही सोनं उघडून द्या, त्याला अमृत तुम्ही पाजा, त्याला ब्रह्मदेवाने किंवा अश्विनी कुमार जे आहेत आयुर्वेदाचे देवांचे डॉक्टर वैद्य, त्यांनी औषध देऊ द्या, फरक काहीही पडणार नाही, खरंच पडणार नाही. आणि मला हा मुद्दा खूप सांगायचा आहे की खूप मेसेज येतात, खूप लोक भेटतात की त्यांचा विश्वास नाही आहे, तिचा विश्वास नाही, मुलांचा विश्वास नाही आहे, माझा एक मुलगा जो आहे तो कुठे बाहेरच्या देशामध्ये आहे, तो ह्या गोष्टी मानत नाही आहे, तर मी करणार का? मी नाही करत.
खरंच नाही करत. तुम्ही मग पैसे घ्या, म्हटलं पैशाचा इश्यू म्हणजे इश्यूच नाही या ठिकाणी, कारण की त्या व्यक्तीला जर विश्वास नाही ह्या शास्त्रावरती, माझ्या शास्त्रावरती, तर मला त्या पैशावर देखील मला विश्वास नाही आहे किंवा मला पैशाची व्हॅल्यू नाही राहणार. आणि तुम्ही जरी घेतला तरी तुम्हाला फरक नाही पडला, त्या व्यक्तीने ती गोष्ट एक्सेप्ट नाही केली तरी तो पैसा मला लागणार नाही, मला पुरणार नाही. मी सरळ बोलतो या व्यक्तींना. मी हिलिंग तसं फार कमीच करतो, मी शिकवण्यामध्ये माझा जास्त इंटरेस्ट असतो त्यासाठी. तर एकच सांगतो की आजच्या व्हिडिओमध्ये माइंड टॉक विषय आहे, जर मनाने ती गोष्ट स्वीकारली तर आपण आपल्या क्षेत्रामध्ये आपण शंभर टक्के प्रयत्न करू शकतो. आपल्याला जर त्रास असेल तर उपाय केल्यानंतर शंभर टक्के फरक पडतो, पण जर आपण फक्त झोपेचं सोंग घेतलं असेल तर फरक पडणार नाही. म्हणजे अशा व्यक्तींनी जे ह्या गोष्टी मान्य करत नाही त्यांना सोडून ते त्यांचा विचार करू नका. आपल्याला काय करायचं आहे हे तुम्ही नक्की पहा आणि याच्या माध्यमातून तुम्ही स्वतःचा उद्धार करा, अशा लोकांचा उद्धार करा, अशा लोकांचं तुम्ही प्रगती करा की ज्यांना याची गरज आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट विश्वास आहे आणि श्रद्धा आहे. दिनांक सत्तावीस आणि अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीसला आपण Happy Meditation नावाचा दोन दिवसाचं झूम लाईव्हवरती एक वर्कशॉप करतो आहे. याच्यामध्ये मेडिटेशनचे प्रकार, आपण हीलिंग कसं करायचं, कसं घ्यायचं याविषयीची माहिती, हे दोन दिवसाचं हीलिंग तुम्हाला देखील हवं असेल तर तुम्ही आत्ताच रजिस्ट्रेशन करा. हा नंबर आहे, तुम्हाला पूर्ण माहिती याविषयी दिली जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माइंड टॉक ह्या विषयाला तुम्ही काय भरभरून प्रतिसाद देत आहात, रेकीला प्रतिसाद देत आहात, त्याबद्दल खरंच तुम्हाला धन्यवाद. कारण की ही काळाची गरज आहे आणि कशी गरज आहे आणि भारतामध्ये, जगामध्ये काय काय प्रमाण आहे एन्झायटी, डिप्रेशन, तीव्र चिंता ह्या सगळ्या गोष्टींचं, याचाही उलगडा आपण अगदी डेटासहित करणार आहोत अशाच एका व्हिडिओमध्ये. भेटूया त्या व्हिडिओला. आणि आपले रेकीचे व्हिडिओ रेग्युलर सुरू आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नाही कोणत्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. धन्यवाद.